नमस्कार, Sarita's kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण रक्षाबंधन स्पेशल झटपट तयार होणारी मिनी थाळी बनवतोय. थाळी एकदम स्पेशल आहे, झटपट बनवून तयार होते आणि या थाळीमध्ये सुद्धा आपण चार पदार्थ बनवणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. तर त्यासाठी सुरुवातीला गोड पदार्थ बनवायचा आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता त्यामध्ये एक छोटी अर्धी वाटी पाणी घालायचं. पाणी यासाठी घालायचं कारण आपण basundi बनवतोय आणि यामध्ये दूध घातल्यानंतर ते तळाला लागू नये. पाणी घातल्यानंतर आता यामध्ये इथे मी एक लिटर फुल क्रीम दूध घेतले, ते घालायचं. कढईमध्ये दूध घातल्यानंतर हाय फ्लेमवरती दुधाला एक उकळी काढून घ्यायची. तर इथे हाय फ्लेमवरती मी दुधाला एक उकळी काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि हे दूध एकसारखं हलवून घ्यायचं आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवरती हे दूध एक तीन ते चार मिनटं उकळवून घ्यायचं. जर तुम्हाला दुसरं काही काम नसेल तर तुम्ही हाय फ्लेमवरती सुद्धा एक दोन मिनटं हे दूध उकळवून घेऊ शकता. पण जर तुम्ही तुमची बाकीची कामं करत असाल तर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि हे दूध तीन ते चार मिनटं अशा पद्धतीने उकळून घ्यायचं. दूध उकळून घेताना मध्ये चमचा किंवा पळी ठेवायची, म्हणजे दूध उतू जाणार नाही. तर इथे एक तीन ते चार मिनटं हे दूध मी मध्यम आचेवरती छान असं उकळवून घेतलं आहे. त्यानंतर आता अशा पद्धतीनेच गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आणि आणखी पाच ते सहा मिनटं हे दूध उकळवून घ्यायचं. मी गॅसजवळच थांबणार आहे, त्यामुळे हाय फ्लेमवरती हे दूध मी चार मिनटं उकळवून घेतले. दूध उकळवून घेत असताना व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे कढईला बाजूला जी साय लागेल तीही खरवडून यामध्ये घालायची आहे. तरी ते दूध पुन्हा मी हाय फ्लेमवरती एक चार ते पाच मिनटं उकळवून घेतले. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि त्यामध्ये इथे मी दोन हिरव्या वेलच्या फोडून घेतल्या आहेत, त्या घालायच्या. तुम्ही वेलची पूडसुद्धा घालू शकता आणि एक चिमूटभर केसर घालायचं. वेलची आणि केसर घातल्यानंतर ते दुधामध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि आता मध्यम आचेवरती हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तर हे दूध आटण्यासाठी मी बाजूच्या गॅसवरती ठेवणार आहे आणि आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर आता मंद आचेवरती बाजूच्या गॅसवरती हे दूध मी छान असं आटवून घेणार आहे. अधूनमधून दूध मिक्स करत राहायचं आणि कढईला बाजूला जी साय तयार झाली आहे तीही खरवडून या दुधामध्ये घालायची. त्यानंतर दुसऱ्या बाजूच्या गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी दोन मोठे कांदे उभ्या स्लाइसमध्ये चिरून घेतले आहेत. आता हा चिरून घेतलेला कांदा तेलामध्ये घालायचा आणि मध्यम आचेवरती चमच्यानी एकसारखं हलवत हा कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा मध्यम आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे, हाय फ्लेमवरती नाही. आणि मसाला तयार करून घेत असताना जसं मी आधी सांगितलं होतं, अधूनमधून दूधही हलवून घ्यायचं आणि बाजूला जी साय तयार झाली आहे तीही खरवडून दुधामध्ये घालायची. तर इथे कांदा मी सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालून घेऊया.
त्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले आहेत. ते चिरून घेतलेले टोमॅटो यामध्ये घालायचे. इथे कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण लक्षात ठेवा. कांदे मी दोन मोठ्या आकाराचे वापरले होते. जर मध्यम आकाराचे असतील तर तीन कांदे घ्या आणि दोन मध्यम आकाराचे टोमॅटो. त्यानंतर यामध्ये तेरा ते चौदा लसणाच्या पाकळ्या, तीन छोटे आल्याचे तुकडे घालायचे आणि आता हे सर्व साहित्य पुन्हा एकदा टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर हे सर्व साहित्य भाजून घेताना मी गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवला आहे. तर इथे सर्व साहित्य मी टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत भाजून घेतला आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा. भाजून घेतलेलं सर्व साहित्य थंड करायचं आणि मिक्सरला वाटून एकदम स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची. मिक्सरला वाटलं जात नसेल तर थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं, पण एकदम स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. वाटणासाठी सर्व साहित्य भाजून घेईपर्यंत तुम्ही इथे बघू शकता दूधही छान आटलंय आणि आपण यामध्ये केसर घातलं होतं, त्यामुळे तुम्ही इथे दुधाचा कलरसुद्धा पाहू शकता. त्यानंतर आता यामध्ये साखर घालायची. तर इथे मी पोहे खायच्या चमच्यानी पाच चमचे साखर घालणार आहे. बाकी तुम्हाला जसं गोड आवडतं, कमी किंवा जास्त, त्यानुसार तुम्ही यामध्ये साखर घालू शकता. पण पोहे खायच्या चमच्यानी पाच चमचे साखर हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. या प्रमाणामध्ये बासुंदी जास्त गोडही होत नाही किंवा फिक्कीही होत नाही. साखर घातल्यानंतर आता मीडियम टू लो फ्लेमवरती साखर या बासुंदीमध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची. साखर विरघळवून घेत असताना पळीने एकसारखं हलवत राहायचं. साखर पूर्णपणे बासुंदीमध्ये विरघळली की आता यामध्ये काही पिस्त्याचे काप घालायचे. बासुंदीमध्ये पिस्ताच घालायचा, काजू किंवा बदामाचे काप एवढे चांगले बासुंदीमध्ये लागत नाहीत, त्यामुळे पिस्त्याचेच काप घाला. पिस्त्याचे काप घातल्यानंतर पुन्हा पळीने ही बासुंदी एकसारखी हलवत एक दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवरती आटवून घ्यायची. तर इथे साखर आणि पिस्त्याचे काप घातल्यानंतर ही बासुंदी मध्यम आचेवरती एक दोन ते तीन मिनटं मी छान अशी आटवून घेतली आहे आणि इथे आपली बासुंदी तयार आहे. आता गॅस बंद करायचा. ही बासुंदी एखाद्या भांड्यामध्ये काढायची आणि कोमट झाल्यानंतर थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायची. आपली पुढची तयारी होईपर्यंत, पुढचे पदार्थ बनवून होईपर्यंत बासुंदी छान थंड होते. ही बासुंदी मीही एका भांड्यामध्ये काढते आणि कोमट करून फ्रीजमध्ये ठेवते. तर इथे बासुंदी तयार झाली आहे. त्याचप्रमाणे मसाला थंड करून मिक्सरला वाटून मी छान पेस्टही तयार करून घेतली आहे. आता ज्या कढईमध्ये मी मसाला भाजून घेतला होता तीच कढई मी गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तीन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा जिरं आणि दोन हिरव्या वेलच्या घेतल्या आहेत. खडे मसाले तेलामध्ये घातले की एक सेकंदभर तेलामध्ये परतून घ्यायचे. जिरे छान फुलले, खडा मसालाही छान फुलला की आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची.
पावडर मसाले घातल्यानंतर एक सेकंदभर हे पावडर मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे आणि आता यामध्ये जे आपण वाटण तयार करून घेतलं आहे, पेस्ट तयार करून घेतली आहे, ते वाटण घालायचं. तर तुम्ही या ठिकाणी ही भाजी बनवण्यासाठी तेलाऐवजी तेल आणि बटर वापरू शकता किंवा दोन्ही वापरायचं नसेल तर तुपाचा वापर केला तरी चालेल. आता हा मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. तर बऱ्याच वेळा काय होतं, मसाला भाजून घेत असताना त्यामध्ये पाणी असतं, त्यामुळे मसाला उडतो, हातालाही भाजतं, गॅसही खराब होतो. त्यामुळे कढईवरती झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हा मसाला छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा. मसाला शिजवून घेत असताना अधूनमधून झाकण काढून खालून एकसारखा मिक्स करत राहायचं, म्हणजे मसाला खाली लागून करपणारही नाही. तर इथे मसाला झाकण काढून खालून एकसारखा मी मिक्स करून घेतला आहे. आता अशाच पद्धतीने अधूनमधून मिक्स करत हा मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. तर इथे मसाला अधूनमधून मिक्स करत मी छान असा तेल सुटेपर्यंत भाजून घेतला आहे. आता हा मसाला पुन्हा एकदा खालून एकसारखा मिक्स करून घेऊयात. मसाला मिक्स करून घेतला की आता यामध्ये राहिलेले पावडर मसाले घालून घेऊयात. त्यामध्ये दीड चमचा धणे पावडर, एक छोटा अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाला नसेल घालायचा त्याऐवजी पनीर मसाला घातला तरी चालेल. आणि सुरुवातीला मी एक छोटा चमचा लाल मिरची पावडर घातली होती. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे, त्यामुळे मी आत्ताही एक छोटा अर्धा चमचा मिरची पावडर यामध्ये घालणार आहे. त्यासोबतच इथे मी एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतली आहे, तीही हातावरती घेऊन चुरून यामध्ये घालायची. आणि आता पुन्हा हे पावडर मसाले कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे. तर इथे मध्यम आचेवरती हे पावडर मसाले एक दोन मिनटं मी छान असे परतून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि पाण्यामध्ये हे मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी एक छोटी अर्धी वाटी पाणी घेतले. पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मग यामध्ये घातले, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागला होता तोही वाया जाणार नाही. पाणी घातल्यानंतर मसाला पाण्यासोबत एकदा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हा मसाला छान तेल सुटेपर्यंत पुन्हा शिजवून घ्यायचा, म्हणजे पावडर मसाल्यांचा कच्चेपणाही निघून जातो. आणि अशा पद्धतीने पाणी घालून हा मसाला शिजवून घेतला की आपण जो पदार्थ बनवतोय त्याची चवही वाढते. तर इथे मसाला शिजवून घेईपर्यंत बाजूच्या गॅसवरती मी यामध्ये घालण्यासाठी दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे. इथे तुम्ही बघू शकता मसालाही एकदम छान भाजला गेलाय आणि या मसाल्याचा सुगंधही अगदी घरभर पसरलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक चमचा दुधावरची साय आणि त्यामध्ये एक चमचा दूध घालून फेटून घेतले. आता हे दूध आणि साईचं मिश्रण यामध्ये घालायचं आणि मंद आचेवरतीच हे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. दूध आणि साय मसाल्यामध्ये मिक्स करून घेत असताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे, मीडियम किंवा हाय ठेवायचा नाही, नाहीतर दूध लगेच फाटेल.
त्यामुळे दूध आणि साई मसाल्यामध्ये एकसारखी मिक्स होत नाही तोपर्यंत गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. तर इथे दूध आणि साई मसाल्यामध्ये छान एकसारखी मिक्स करून घेतली आहे. मसाल्याचा तुम्ही कलरही पाहू शकता किती मस्त आलाय. तर इथे आपला मसाला छान असा भाजून झालाय. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी जे बाजूच्या गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं ते गरम पाणीच यामध्ये घालणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जेवढी ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे तेवढं तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता. मी दोन मोठे ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यातलं दीड ग्लास पाणी मी यामध्ये घातले. मला एवढीच ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे आणि ही ग्रेव्ही चार ते पाच जणांना अगदी सहज पुरते. त्यामुळे तुम्हाला जेवढी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी किंवा जास्त यामध्ये घालू शकता. पाणी घातल्यानंतर आता मसाल्यासोबत एकसारखं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा ही ग्रेव्ही मिक्स करायची आणि मीडियम टू लो फ्लेमवरती एक दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायची. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती ही ग्रेव्ही मी दोन ते तीन मिनटं छान अशी शिजवून घेतली आहे. ग्रेव्हीची या ठिकाणी तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. त्यानंतर आता यामध्ये पनीर घालायचं. तर त्यासाठी इथे मी दोनशे ग्रॅम पनीर अशा क्यूब्समध्ये कट करून घेतलं आहे. हे पनीर मी न तळता घालणार आहे. तुम्हाला जर न तळता आवडत नसेल तर पनीर तुम्ही तळून घेऊन यामध्ये घातलं तरी चालेल. फक्त तळून घेताना आणखी एक टीप सांगते, जेव्हा तुम्ही पनीर तळून घ्याल त्यावेळेस त्याच्यावरती थोडंसं मीठ, काळी मिरी पावडर आणि लाल मिरची पावडर नक्की घाला, त्यामुळे पनीरची चव खूप छान लागते. पनीर घातल्यानंतर आता ते ग्रेव्हीमध्ये एकदा एकसारखं मिक्स करून घेऊयात. पनीर ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर आता यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे तूप घालायचं. तूप घातलं की ही पनीरची ग्रेव्ही छान सिल्की तयार होते आणि ग्रेव्हीला चवही छान येते. तूप घातल्यानंतर आता ग्रेव्ही पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि ही ग्रेव्ही सात ते आठ मिनटं छान अशी शिजवून घ्यायची. पनीरची ही ग्रेव्ही तुम्ही जेवढा वेळ शिजवून घ्याल तेवढी ही चवीला आणखी वाढत जाते. तर आता हे पनीर तयार होतंय तोपर्यंत बाजूच्या गॅसवरती मी जीरा राईस बनवून घेणार आहे. जिरा राईसच्या भरपूर रेसिपीज आपल्या चॅनलवरती आहेत, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथे तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे पुऱ्या बनवण्यासाठी पीठही मळून घेणार आहे. तर इथे सात ते आठ मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती ही पनीर ग्रेव्ही मी छान अशी शिजवून घेतली आहे. सोबतच बाजूच्या गॅसवरती तुम्ही बघत असाल जिरा राईसही बनवून घेतला आहे आणि पुऱ्या बनवण्यासाठी पीठही मळून घेतले. पनीर ग्रेव्ही आपली तयार झाली आहे. ग्रेव्हीची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, त्याचप्रमाणे टेक्स्चर पाहू शकता किती मस्त आलंय. आता गॅस बंद करूयात आणि वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तर इथे आपली बासुंदी, जीरा राईस आणि पनीर मसाला बनवून तयार झालाय. आता आपण पुऱ्या बनवून घेऊयात.
तर इथे पुऱ्या मी कोरडं पीठ लावून लाटून घेतल्या आहेत. तेलही कडकडीत गरम करून घेतले. आता लाटून घेतलेली पुरी तेलामध्ये सोडूयात आणि दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. तुम्ही बघू शकता पुरी किती छान मस्त टम्म फुगली आहे. तर इथे दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंग येईपर्यंत ही पुरी मी तळून घेतली आहे. पुरीचा तुम्ही कलर पाहू शकता, किती छान फुलली आहे तीही पाहू शकता. अशाच पद्धतीने आता राहिलेल्या सर्व पुऱ्यासुद्धा मी तळून घेणार आहे. तर इथे आपली बासुंदी, जीरा राईस, पनीर मसाला आणि पुरी सर्व बनून तयार झाला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यासोबत पापडही तळून घेऊ शकता. तर इथे पुऱ्याही तळून झाल्या आहेत. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता आपली एकदम मस्त अशी रक्षाबंधन स्पेशल मिनी थाळी बनून तयार झाली आहे. मस्त घट्टसर अशी बासुंदी, त्यासोबत पनीर मसाला, टम्म फुगलेली पुरी आणि जीरा राईस. ही मिनी थाळी बनवायला एकदम सोपी आहे. यामध्ये मी तुम्हाला आणखी एक टिप सांगते. बासुंदी तुम्ही आदल्या दिवशी रात्री बनवून फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवली तरी चालेल. दुसऱ्या दिवशी फक्त तुम्हाला पनीर मसाला, जीरा राईस आणि पुरी बनवावी लागेल. त्याचप्रमाणे ही स्पेशल मिनी थाळी झटपट बनवून तयार होते, तेवढीच चवीलाही एकदम भन्नाट लागते. तर मग या रक्षाबंधनला ही मिनी थाळी नक्की बनवून पहा. तुमचा भाऊ नक्कीच तुमचं कौतुक करेल. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना नक्की शेअर करा. आणि तुम्हालाही आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's kitchen मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.